ख्रिसमस नाताळच्या पार्श्वभूमीवर ठाणे वाहतूक शाखेने एक आगळावेगळा उपक्रम हाती घेतला. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांना आवाहन करण्यासाठी थेट सांताच रस्त्यावर उतरला होता. यावेळी सांताने सीटबेल्ट लावावा, हेल्मेट वापर, सिग्नल आणि वाहतुकीचे नियम पाळा, स्वतःचे आणि पादचाऱ्यांची सुरक्षा ही तुमच्या हातात आहे, त्यामुळे वाहनं हळू चालवा अशा सूचना यावेळी वाहन चालकांना दिल्या. आज ठाणे वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ क्षेत्रातील सर्व मुख्य चौक आणि सिग्नलवर सांता फलक हातात घेऊन नागरिकांना आवाहन करताना दिसून आला.
ट्रॅफिक रूल्स फॉलो करावं. बेसिक रूल्स आहेत की लेन कटिंग करू नये. लेन कटिंगने अपघात जास्त होतात. लेन कटिंगने अपघात झाल्यानंतर आपल्या किमान आपलं डोकं सुरक्षित राहावं त्यासाठी हेल्मेट आपण घालणं आवश्यक आहे. ते हेल्मेट घालणं, लेन कटिंग न करणं आणि ड्रंकन ड्राईव्ह म्हणजे पिल्यानंतर आपल्याला जर इथं ट्रेनिंग पण देतो आपण. आता जे आठवड्याभरात जेवढे ड्रंकन ड्राईव्ह आपल्याला सापडतात त्यांना इथे बोलून ह्याच हॉलमध्ये आपण बोलून त्यांना ट्रेनिंग काउन्सिलिंग करतो, ट्रेनिंग देतो की त्यांना त्यांनी चष्मा म्हणजे पिलेला नसताना तो एक वेगळा अनुभव त्यांना येतो की चष्मा घातल्यानंतर त्यांनी की कळतं की आपण किती लेवलची पिलेला आहोत आणि ते पिल्यानंतर ते घातल्यानंतर आपण कुठे जातो, आपल्याला काय दिसतं काय नाही दिसत याचा त्यांना इथं अनुभव येतो आणि त्यातनं बऱ्यापैकी त्यांचं मतपरिवर्तन होत आहे.